नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर दोन दिवस झाले बघा ताई माझा ब्लॉग आलाच नाही, कारण की माझी तब्येत पण बरी नव्हती आणि सोनूच पप्पा नसल्यामुळं कामं पण खूप होते आमच्या मागं, त्याच्यामुळं काही ब्लॉग काढणं नाही झालं त्याच्या त्याच्यामुळं सगळ्यांचं परत सॉरी एकदा. आणि हे बघा पाठीमागं दिसत असेल तुम्हाला आपलं बेसिंग बसवलं, ते मी तुम्हाला दाखवलं नव्हतं कारण की दोन दिवस व्हिडिओज नाही काढले. तर मी तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्याने दाखवते बेसिंग कसं वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे बघा ताई असा आरसा बसवलेला आहे आपण आणि साईडला जे दिसतंय ते नॅपकिन वगैरे ठेवायला, हात पुसायला. आणि हे बघा असं बेसिंग आहे आपलं, ब्लॅक कलरचं घेतलं म्हणजे नंतर ना खूप खराब होतं पांढरं जर असलं तर, त्याच्यामुळं ब्लॅक कलरमध्येच घेतलं. आणि हे बघा ताई हा आपला नळ आणि हे हँडवॉश ठेवायला आणि इकडं खाली आपण चपला बुटं ठेवायला करणार आहे. जेव्हा आपलं फर्निचर होईल त्याच्यातलं उरलेला जो सामान राहील त्याच्यातच आपण इथं चपला वगैरे ठेवायला करून घेणार आहे. तर असं वाटतंय बघा लुक आपल्या आता वाड्याचा असा दिसतोय. हे बघा गेट पण बसवणं झालेलं आहे, कारण की वानर आणि कुत्रे खूप परेशान करतायत, त्याच्यामुळं हा गेट आम्ही लावलेलाच ठेवतो. आणि आता काचा वगैरे लावायला येणार आहे ते आज, तर काचा वगैरे लावून घेतला टेन्शनच नाही मग. आणि समू चार तारखेलाच तिचं सात महिन्याची पूर्ण झाली, तिला आठवा महिना लागला बघा ताई. आणि माझं तिचं फोटोशूट करणं नाही झालं, तर आज माझ्याकडे वेळ आहे आणि आज मी तिचं संक्रांतीचं फोटोशूट करणार आहे, तर समोर व्हिडिओ बघा. तर आता वाजलेले बघा साडेआठ आणि समूला झोपू घातलेले ताई इकडं आणि स्वयंपाक वगैरे झाला आमचा आत्ताच. आता बाकीचे कामं आवरायचे राहिलेले आणि सोनू पूजा करून गेलेला आहे. तर बघा ताई आज समूचं फोटोशूट आमच्या नवीन हॉलमध्ये होत आहे. तर हे बघा सगळी तयारी करणार आहे समूच्या फोटोशूटची.
हॉल बघ किती मस्त दिसतो आता लाईट लावल्यावर.
दाखव रे.
आता थोडे बंद आहे बघा. आता बघा.
ती बघा कशी बघतीये. आणि हे बघा ताई इकडं सामान वगैरे आणून ठेवलेले आहे तिच्या फोटोशूटचं आणि हा कपडा आहे खाली टाकायचा. तर बघा बरं का व्हिडिओ पूर्ण, समू कशी दिसती आणि आम्ही कसं फोटोशूट केलं तिचं, तर नक्की सांगा कमेंटमध्ये. तर इथपर्यंत आली बघा तयारी ताई, असे ऊस वगैरे लावून घेतले आम्ही सगळे आणि जे जे आम्हाला सामान मिळालं तेवढ्यातच करतोय आम्ही. तर हे बघा अशी डिझाईन करून घेतली. इकडे शेतातून हरभरा आणलेले आहे आणि इकडं ऊस आणलेलं आहे, आणखी आपला पतंग वगैरे काढत राहिलेले आहे, समूची पण तयारी राहिलेली आहे. तर बघा ताई समूला इकडे तयार केला आम्ही, पण समू किती हालू राहिली. हा चला चला फोटो काढायला जायचंय आता. तर आम्ही चाललो बघा आता तिकडच्या घरामध्ये समूचे फोटो काढायला. चला. तर आम्ही टाकलं बघा आता समूला इथं. समू शांत बस, इकडं फोटो काढायला बेटा, समोरून घे सीता.
समू कशी दिसती? शमू, शमू किती सुंदर दिसती.
फोटो घ्यायचा का व्हिडिओ?
घे ना एखादा फोटो.
काय चालू आहे?
आलो दीदी कशी करते मी इकडं. नंतर समोर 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 तिकडे तिकडे डबल साईडच्या परत तिला घेऊन मागं जाईल. तर झाले बघा समूचे फोटो वगैरे काढणं. समूचा ड्रेस बदलला मी, ते बघा अशी दिसते समू. आणि अ, समूचा फोटोशूट कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवू आपण. धन्यवाद, बाय.